Thane हे मुख्यमंत्र्यांचं शहर असून या शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवणं ही लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. पावसाळा सुरू झाला असून आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी समन्वयाने काम करून नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवावेत, असे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका प्रशासनाला दिले. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासन सज्ज आहे. महापालिकेसोबतच M M R D A, M S R D C, police प्रशासन हे सर्व विभाग चोवीस बाय सात सतर्क राहून संघभावनेच्या दृष्टिकोनातून काम करणार असल्याचं महापालिका आयुक्तांनी सांगितलं. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत ठाणे शहरातील सर्व माजी नगरसेवकांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माजी महापौर मीनाक्षी शिंदे, अशोक वैती, माजी उपमहापौर पल्लवी कदम, राम रेपाळे, देवराम भोईर आदी उपस्थित होते. यावेळेस या बैठकीत मान्सूनपूर्व नालेसफाई, रस्ते आणि खड्डे दुरुस्ती उपाययोजना, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था, मान्सूनपूर्व वृक्षछाटणी आणि उपाययोजना, शहरातील सखल भागांकरता नियोजन आणि उपाययोजना, धोकादायक इमारतींबाबत नियोजन, मलनिस्सारण व्यवस्था, सफाई आणि सुरक्षा विषयक उपाययोजना, मशीन सफाई, मान्सून कालावधीत वृक्षसंबंधी प्राप्त तक्रारींचे निवारण करण्याकरता उपाययोजना, C C T V camera, मध्यवर्ती नियंत्रण कक्षाचं केंद्रीकरण आदींबाबत कारवाईची माहिती यावेळी देण्यात आली.
वीस वर्ष या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करतो, आज खासदार म्हणून आलेलो आहे. अनेक नगरसेवकांच्या समस्या होत्या, नालेसफाई असेल, वॉर्डातली रखडलेली कामं असतील, काही सूचना असतील, या संदर्भात अधिकारी आणि नगरसेवक यांची बैठक या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्याच्यावरती समस्या सोडवण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आम्ही काही पावलं उचललेली आहेत, त्या संदर्भी निर्णय घेतलेले आहेत. आणि दर महिन्याला मी यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीची पद्धतीने नगरसेवकांच्या बैठका आयुक्तांसमोर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर घेत होतो. आता खासदार म्हणून अधिकाऱ्याने या ठिकाणी ही बैठक घेतली. महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या अडचणी, नगरसेवकांच्या, माजी नगरसेवकांच्या अडचणी आणि जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने आयुक्तांनी त्या तशाच पद्धतीचे निर्देश संबंधित विभागांना दिलेले आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.